नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अस्सल पारंपरिक पद्धतीने खरवस बनवणार आहोत आणि हे खरवस आपण म्हशीचं चीक वापरून बनवणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. खरवस बनवण्यासाठी इथे मी पाव लिटर म्हशीचं चीक घेतलंय. आता म्हैस व्यायल्यानंतर पहिल्या दिवशी दूध देते, ते घट्ट दूध असतं, त्यालाच चीक म्हणतात. आता हे चीक आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जर पेंड्याची वगैरे घाण असेल तर ती निघून जाईल. आता पाव लिटर चीकसाठी इथे मी अर्धा लिटर म्हशीचंच दूध वापरतेय. आता हे दूधसुद्धा मी गाळून घेतलं. आता इथे मी दीडशे ग्राम गूळ घेतलंय आणि हे गूळ मी बारीक करून घेतलंय. आता हे गुळाचं प्रमाण मी एकदम बरोबर सांगितलंय. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही दहा ते वीस ग्राम गूळ वाढवू शकता. आता हे गूळ आपल्याला ह्या दुधामध्ये विरघळून घ्यायचं आहे. इथे आपलं गूळ दुधामध्ये चांगलं विरघळून झालंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर घातल्यानंतर ती मिक्स करून घ्यायची आहे. आता दुसरीकडे गॅसवर एका कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये अशा प्रकारे रिंग घालायची आहे. आता हे दूध मी ज्या भांड्यात खरवस बनवायचं आहे त्या भांड्यात ओतून घेते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा किसलेलं जायफळ घालायचं आहे. आता खरवसमध्ये वेलची पावडर कमी घातली तरी चालेल, पण जायफळ थोडं जास्त घालायचं, म्हणजे खरवसला चांगली चव येते. जायफळ घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दहा ते बारा केशरच्या काड्या घालायच्या आहेत. आता हे भांडं आपल्याला आपण जे कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे त्या कढईमध्ये ठेवा. ह्या कढईमध्ये आपल्याला हे दुधाचं भांडं अलगद ठेवायचं आहे आणि या भांड्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वरच्या ताटाचं पाणी या खरवसमध्ये पडणार नाही. आता ह्याच्यावर ताट झाकण ठेवला. आता मंद आचेवर तीस ते पस्तीस मिनिट आपल्याला ह्याला वाफ द्यायची आहे. आता पस्तीस मिनिटानंतर आपल्याला हे ताट काढायचं आहे. झाकणावर बघा भरपूर पाणी पडलं आहे. आता एवढं पाणी आपल्या खरवसमध्ये पडलं असतं. आता ह्याच्यावरचं मी झाकण काढलं. आता खरवस तयार झाला का ते बघूया. आपल्याला चमचा ह्या भांड्याच्या मधोमध घालायचा आहे. चमचा बघा स्वच्छ बाहेर आला, म्हणजे आपला खरवस तयार झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता हे खरवसचं भांडं मी बाहेर काढून घेतलं. आता हे भांडं संपूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला ह्याला एक ते दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. दोन तासानंतर मी हे भांडं फ्रीजमधून बाहेर काढलं. आता ह्याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. आता वड्या लहान मोठ्या जशा हव्यात तशा करून घ्या. वड्या करून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्या साईडच्या कडासुद्धा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा प्रकारे ह्याच्या कडासुद्धा मोकळ्या करून घेऊया.
इथे बघा आपलं खरवस मस्त तयार झालं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण केशर घातलं त्यामुळे बघा त्याला रंगसुद्धा छान आला आहे आणि वड्यासुद्धा मस्त पडलेल्या आहेत. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.